Shinde पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थांना कळविण्यात येते की आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक 5:30 वाजता डॉक्टर वसंत हंकारे सर यांचे नाते लेकीचे आणि मात्या पित्याचे यावर सामाजिक व्याख्यान आयोजित केलेले आहे. आणि कार्यक्रम संपल्यानंतर 16 तारखेला घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धा परीक्षांचे बक्षीस वितरण होणार असून समस्त ग्रामस्थांनी आज सायंकाळी 5:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिंदेगाव येथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया.